नमस्कार, श्री स्वामीसमर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवला आहे, तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ ना खरंच खूप स्पेशल आहे, कारण मी अशीच बसलेली असताना देवांश माझ्यासोबत बोलत होता आणि तेच मी थोडं तुमच्या पुढे शेअर करते. तर इथे सकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर मी नित्यसेवेला बसली आणि सारामृतचे तीन अध्याय वगैरे वाचलेत. ते झाल्यानंतर देवांश माझ्याशी बोलत होता.
आज जेवायला काय बनवणार आहे?
काय बनवू?
डाळ भात.
डाळ भात खायचं आहे?
हा.
ओके.
थांब, स्वामी आजोबा विचारतो. स्वामी तुम्हाला खायचे डाळ भात आणि पोळी पोळी.
स्वामी आजोबा बोलले?
हा.
काय बोलले?
डाळ भात आणि पोळी पोळी.
<laughs> तुला खायचं आहे की स्वामी आजोबांना खायचं आहे?
स्वामीला पण आणि मला पण.
हो का? बरं, बनवते.
तर मग आता देवांची फरमाईश आहे की स्वामी महाराजांनाच पुरणपोळी खायची आहे, तर दोघांचं ऐकून मग मी सुरुवात केली. पण माझी डाळ वगैरे शिजवलेली होती, तर मग मी इकडे डाळीला फोडणी देते. तर देवांश आणि मी असंच बसलेलो असताना माझं जेवण बाकीच होतं, तर देवांशला विचारलं की काय खाणार असं, म्हणजे तोच मला विचारत होता. मग त्याच्यानंतर तो बोलला की स्वामी आजोबांना पुरणपोळी खायची आहे आणि आपल्या स्वामींना तर पुरणपोळी खरंच खूप आवडते. तर मला असं वाटलं की स्वामी महाराजांनीच त्याला काहीतरी संकेत दिले असणार किंवा असं काहीतरी झालं आहे जेणेकरून तो मला बोलतोय की मम्मा डाळ भात बनव आणि पुरणपोळी बनव. तर मग इकडे मी डाळ फोडणी केली आणि भात लावला आणि मला मटकीची भाजी करायची होती, तर मग मी ती केली. आणि आता पुरणपोळी कधी करू, कारण की बारा साडेबारा झालेले होते आणि पुरणपोळी कशी करू तोच विचार सगळा चालू होता. तर मी आधी हे सगळं जेवण बनवून घेतलं. इकडे मी मटकी बनवते, सुकी मटकी करायची होती, तर ती इकडे फोडणी देते आणि विचार करते साईड बाय साईड की काय बनवू, पुरणपोळी कशी करू, आता लगेच कसं होणार पुरणपोळी. तर तेच सगळं विचार करत होती, कारण की बरंच लेट झालेलं होतं मला, एक दीड वाजलेला ह्या सगळ्या गोष्टी करत. तर इकडे डाळ पण झाली, भात पण झाला आणि इकडे भाजी पण करत होती. मग विचार करते की आता हे सगळं जेवण बनवून झाल्यानंतर नैवेद्य देते मी आणि मग लगेच जेवण वगैरे झालं की मी पुरणपोळी करायला घेते, असा मी विचार केला. इकडे मटकी पण बनवली आणि कुकरला मटकी जर लावली ना तर एक शिट्टी केली तर मस्त होते ती, जास्त शिजत पण नाही आणि मस्त एकदम व्यवस्थित उसळ बनते. तर इकडे कुकर, दोघं कुकर पटापट लावलेत आणि लवकर आवरलं. मग त्याच्यानंतर देवांशने घेतला नैवेद्य आणि स्वामींना जाऊन दिला. तर तिथे ठेवतोय तो, नमस्कार करतोय. तो पण एक छोटा स्वामी सेवेकरी आहे आणि तो पण असं नाम जप करत असतो.
आणि खूप छान, म्हणजे मला पण खूप मस्त वाटतं की आपल्याला बघून मुलं पण फॉलो करतात. तर इकडे मी श्रीखंड वगैरे, पोळी, डाळ भात, मटकीची भाजी, थोडं स्वीट होतं ते असं मी स्वामींना दिलं. आणि राहिला विषय आता पुरणपोळीचा, तर मग इकडे देवांश जेवायला बसला. त्याला विचारते की कसं झालंय जेवण, भाजी पण खाऊन बघ. तर मग तो तिकडे टेस्ट करून मला सांगतोय की मम्मा मस्त झालंय. आणि मग इकडे जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी परत पुरणपोळी बनवायला घेते, की जेणेकरून मी पुरणपोळी आता संध्याकाळी नैवेद्य देते असं मी ठरवलं. म्हणून मग मी इकडे डाळ वगैरे टाकली भिजत आणि त्याच्यानंतर मग मी पुरण करायला घेतलं. आणि आता स्वामी आजोबांना पुरणपोळी खायची आहे, तर मग ती आजच बनली पाहिजे. मग मी पुरणपोळी वगैरे बनवली आणि मग संध्याकाळी मी स्वामी आजोबांना पुरणपोळी आणि दही वगैरे असं नैवेद्य दिला. तर ते पण देवांशच घेऊन गेला. देवांशी बडबड चालू होती, श्री स्वामीसमर्थ श्री स्वामीसमर्थ असं तो मस्त बोलत बोलत तिकडे नैवेद्य घेऊन जातोय आणि मला बोलतो की मम्मा मीच देणार स्वामींना, मीच देता. तर मग तोच घेऊन जातोय आणि इकडे त्याने नैवेद्य ठेवला. मी असं एवढं सगळं फॉलो नाही करत. देवांशला म्हणजे तो करतोय तर मला त्याच्यातच आनंद आहे की तो स्वतःहून करतोय. सो त्याला काही सांगायची गरज लागत नाही, तो स्वतःहूनच सगळं करतो, तर त्याच्यातच मला आनंद आहे. या पद्धतीने मी पुरणपोळी केली आणि देवांशला आणि स्वामी महाराजांना पण पुरणपोळी आज खायला मिळाली आहे. आणि मी पण खरंच खूप खुश आहे की स्वामी महाराजांनी त्यांनी देवांशला सांगितलं की मला पुरणपोळी हवी आहे, सो मी ते ते बनवलं आणि खरंच मी खरंच खूप खूप जास्त खुश आहे. तर धन्यवाद स्वामी, असेच नेहमी पाठीशी राहा. आणि व्हिडिओ आता मी संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. स्वामी महाराज असेच आमच्याकडून खूप जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि सगळ्यांनाच सांगते की स्वामी सेवेकरी बना, सेवा करा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करा. श्री स्वामीसमर्थ.